नमस्कार मंडळी, आज आपण एका महत्त्वाच्या औषधी वनस्पतीबद्दल बोलणार आहोत, ती म्हणजे जटामांसी. ही छोटीशी मुळासारखी दिसणारी वनस्पती आपल्या मेंदू, मन आणि शरीरावर अतिशय आश्चर्यकारकरित्या परिणाम करताना दिसते. आयुर्वेदात जटामांसीला निद्राकारक, मनशामक म्हटलं आहे. चला तर मग जाणून घेऊयात जटामांसी म्हणजे नेमकी कोणती वनस्पती आणि आपल्या शरीरावर कोणते चांगले फायदे होतात. जटामांसी म्हणजे काय, की ही हिमालयीन प्रदेशात उगवणारी वनस्पती आहे. लॅटिन भाषेत त्याला नार्डोस्टॅकिस जटामांसी असं म्हणतात. इंग्लिशमध्ये त्याला इंडियन स्पाइकनार्ड असेही म्हणतात. आयुर्वेदात जटामांसीला भूतोग्नी म्हटलंय. भूत हा शब्दशः अर्थ न घेता मेंदूवर किंवा मनावर काम करणारी वनस्पती म्हणून त्या अर्थानं घेणं श्रेयस्कर ठरतं. रक्षोग्नी म्हणजे तुमच्या शरीराचं रक्षण करणारी वनस्पती, त्या अर्थानं ते पर्यायवाचक नाव आहे. जटामांसीचा मेंदू आणि मनावर काय परिणाम होतो? जटामांसी ही मेंदूवर उत्तमरित्या परिणाम करते, मेंदूला शांत ठेवते. त्यानंतर चिडचिडेपणा किंवा अनिद्रा, Anxiety कमी करायला मदत करते. फेब्राईल कन्व्हल्जन्स की जे तापामध्ये काही लोकांना आकडी येण्याचे प्रकार संभवतात आणि मायग्रेन म्हणजे अर्धशिशीसारख्या आजारांमध्ये जटामांसी अतिशय चांगली फायदेशीर ठरताना दिसून येते. मेंदूमध्ये असलेले हॉर्मोन्स जसं की सिरोटॉनिन आणि डोपामाइन यांचा बॅलन्स करण्याचं काम ही जटामांसी करत असते. याचबरोबर हृदयरोगी रुग्णांसाठी किंवा ब्लड प्रेशरच्या रुग्णांसाठी जटामांसी हे माइल्ड कार्डियाक टॉनिक आहे. अरिथमियासारख्या पेशंटमध्ये ज्यांच्यामध्ये हृदयाचे ठोके व्यवस्थित पडत नाहीत आणि पाल्पिटेशन म्हणजे हृदयाची धडधड वाढते, अशा लोकांमध्ये जटामांसी अतिशय उपयुक्त काम करते. किडनी विकारांमध्ये जसं की नॉर्मल आपण युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन असेल किंवा प्रोस्टेटचे आजार असतील किंवा ड्रिबलिंग मिक्च्युरेशन असेल म्हणजे वारंवार सतत लघवीला जाणं असेल, पॉलियुरियासारख्या तक्रारी असतील, अशा लोकांना जटामांसी अतिशय उपयुक्त काम करताना दिसते. याचबरोबर इन्फर्टिलिटी केसेसमध्ये पुरुषांच्यात वाजीकरणासाठी उत्तम द्रव्य म्हणून जटामांसीचं वर्णन केलेलं आहे. आणि स्त्रियांच्यामध्ये ज्यांना पिरियड डिले होतात किंवा पिरियडमध्ये पेन होतं किंवा ब्लड फ्लो कमी होतो, अशा लोकांना जटामांसी अतिशय चांगलं काम करताना आढळते. फक्त एक काळजी घेणं महत्त्वाचं असतं की ज्यांच्यामध्ये डिस्फंक्शनल युटेराइन ब्लिडिंग आहे किंवा हेवी फ्लो होतो त्यांनी शक्यतो ही वनस्पती घेणं टाळावं. जे लोक I T professionals आहेत किंवा सतत स्क्रीन समोर काम करताना आढळतात त्यांच्यामध्ये एकाग्रता वाढवणं किंवा कॉग्निटिव्ह स्किल्स वाढवणं याच्यासाठी जटामांसी काम करताना दिसते. मॉडर्न रिसर्च असं सांगतो की ती अँक्झिओलायटिक आहे, अँटीडिप्रेसंट आहे आणि न्यूरोप्रोटेक्टिव्ह आहे. गर्भवती स्त्रियांनी किंवा लहान मुलांनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय जटामांसी घेऊ नये. जर जटामांसीचं प्रमाण अधिक झालं तर कदाचित काही लोकांमध्ये झोप जास्त लागणं इत्यादींसारखी लक्षणं जाणवू शकतात. त्यामुळे डॉक्टरांचा सल्ला कोणतंही औषध घेताना घेतलेला नेहमी श्रेयस्कर ठरतो. जटामांसीचं तेल केस गळती, केस पांढरं होणं इत्यादींवर प्रभावीपणाने काम करते. जटामांसीचा गुणधर्म हा रक्तशुद्धीकर असल्यामुळे त्वचेचे जे आजार असतात जसं की पिंपल्स येणं, वांग किंवा काळे डाग इत्यादींवर जटामांसी अतिशय प्रभावीपणाने काम करते. जटामांसी म्हणजे फक्त एक औषध नाही, तर मेंदू, मन आणि शरीर यांचं बॅलन्स साधणारं एक नॅचरल टॉनिक आहे. आयुर्वेद म्हणतो, समदोषः समाग्निश्च समधातू मलक्रिया प्रसन्न आत्मेनेंद्रिय मनाः स्वस्थम इत्यभिधीयते. म्हणजे ज्याचा आत्मा, शरीर आणि मन प्रसन्न आहे त्या लोकांना कुठलाही आजार शक्यतो होताना आढळत नाही. तीच लोकं स्वस्थ असतात.